काढू काढू. ये इकडे ये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज कराड आणि विटा खानापूर येथील एक शेतकरी आपल्या बागेला व्हिजिट करण्यासाठी आलेत. तर सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
तर आम्ही शरद जाधव, बेनापुरातनं आहे.
हं. हं.
ही sangram mane यांच्या अ, बागासाठी बघायला आलोय आम्ही.
हं.
आम्हाला अ, बाग लावायची आहे.
हं.
एक दहा आमचं दहा एकरचं नियोजन आहे.
किती एकर बाग लावायची आहे सर तुम्हाला? हां,
त्यासाठी जरा मार्गदर्शन तुमचं पाहिजे म्हणून.
बरं. आपल्या रोपवाटिकेमध्ये तुम्ही रोपं बघितली, रोपं कशी वाटली?
एकदम छान वाटले ते.
हां, आणि आता तुमच्या हातामध्ये जो आंबा आहे तो त्याची क्वालिटी कशी आहे तुम्हाला?
हां, एकदम बेस्ट आहे,
बेस्ट क्वालिटी आहे. तुम्हाला बाग आवडली?
एकदम.
अं, सर नमस्ते, तुमचा थोडा परिचय द्या.
अ, माझं गाव उंब्रज, तालुका कराड.
हं.
अ, माझं नाव पोपट सुतार.
हं.
अ, आम्ही sangram mane यांच्या रोपवाटिकेमधून अ, रोपं वगैरे पाहून आलो आणि ही त्यांनी अ, पुरस्कृत केलेली एक बाग आहे, ती पाहिली.
हं. हं. हं.
फार फार रिझल्ट चांगला आहे.
हं. काका, तुम्ही तुमचा थोडा परिचय द्या.
मी तारळ्यावरून आलोय, पाटण तालुका, संजय लोहार.
हं. हं. हं.
अ, बाग अ, अत्यंत उत्कृष्ट आहे. आम्ही बऱ्याच बागा बघितल्या, पण अशी क्वालिटी आम्हाला कुठेच आढळली नाही.
हं. हं.
आमचं बी एक एकराचं नियोजन आहे, बघूया.
हं. त्यासाठी तुम्ही आपल्या रोपवाटिकेसाठी भेट द्यायला आला.
हां.
तर तुम्हाला एकंदरीत काय वाटतंय? तुम्हाला फळांची साईज, त्याचं तेज असणारी असलेली ग्रीनरी आणि अं, जसं तुम्ही मोबाईलवरती बघितलं तसेच झाडाला फळे आहेत का त्याच्यापेक्षा वेगळं काय आहे?
हां, तसेच आहे ते, एकदम अ, उत्कृष्ट क्वालिटी आहे.
हं. हं. तर सर, तुम्ही किती रोपं नेण्यासाठी बुकिंग करण्यासाठी आलाय?
नाही, आमचं दोन एकरामध्ये बुकिंग हजार बाराशे रोपं जवळपास टार्गेट आहे आमचं.
हां हां. अं, भैया, थोडा तुझा परिचय दे.
मी त्यांचा चिरंजीव.
प- प- तिसऱ्या वर्षी अ, उत्पन्न
हां, तुझं नाव सांग.
ते नाही.
घेतलं नाही बरं का.
म्हणून वाजले. हां,
हं.
हम्म.
चालेल.
हे जम्बो मधला आहे का?
हां भैया, ते घसधर खाली जाऊन.
I'm here.
पण एक आहे बरं का, तुमचं जे माळ आहे आणि सगळं काढा.
आज आज आठ आठ नऊ कॅरेट आज काढले.